तर नमस्कार मित्रांनो, आता दोन तीन दिवसापूर्वी मराठी बांधव गेले मुंबईला आरक्षण मागायला. तर लाखोच्या संख्येने मराठी बांधव मुंबईला गेले होते. तर मुंबईला मुंबईला जाताच तिथं सरकारने त्यांचं खाणंपिणं बंद केलं होतं. तर मग त्यांचं खाणंपिणं तिथं बंद केलं तर यांनी काय केलं, गावाकडून खाणंपिणं मागवलं, पाणी पण आणि खाणं पण. तर लाखोच्या संख्येनं मुंबईत मुंबईत मराठी असल्यामुळं त्यांना खाणंपिणं तर जास्त पाहिजे होतं, बरोबर ना. पहिला मुद्दा तर खाणंपिणं यांनी गावाकडून मागवला नव्हतं पाहिजे होतं. तिथंच सरकारला बोललं पाहिजे की आमची इथं खाण्याची पिण्याची सोय करा, आमच्याकडे एवढी ताकद नाही, एवढा पैसा नाही, आम्ही गरीब आहे, आम्ही आरक्षण मागायला इथं आलोय की आम्ही गावाकडून खाणंपिणं मागवू. तिथंच तुम्ही चुकले. तर खाणंपिणं एवढं मागवलं की एकदम अनलिमिटेड पाण्याच्या बाटल्या मागवल्या आणि निकाल लागला आणि एवढं खाणं उरलं की कमीत कमी दहा ते बारा हजार लोक तिथं आता जेवतील एवढं खाणं उरलं होतं. मग झालं काय, त्यांचा निकाल लागला आणि ते खाणं आणि पाण्याची पाण्याच्या बाटल्या ते जाग्यावर सोडून मराठी बांधव गावाकडे गेले, जागा सोडून. मित्रांनो, आपण आरक्षण मागतो का की आम्ही गरीब आहे, आमची मजबुरी आहे, आम्ही शिक्षणाला एवढा पैसा भरू शकत नाही, त्यामुळे आम्हाला आरक्षण द्या, म्हणजे आमचा कुठेतरी फायदा होईल. पण ज्यावेळेस तुम्ही गावाकडून खाणंपिणं मागवलं का त्यावेळेस तुम्ही चुकले. का चुकले की तुम्ही सरकारला दाखवून दिलं की सरकारला तुम्ही दाखवून दिलं की आम्ही किती मोठे, आम्ही किती पैसेवाले, आम्ही किती श्रीमंत आहे, की आम्ही तुम्ही जर आम्हाला काही नाही दिलं तर आम्ही काय काय करू शकतो. मित्रांनो, आरक्षण मागतो म्हणजे सरकारला आपला आपला मोठेपणा दाखवायचा नाही, आपली त्यांना मजबुरी दाखवायची आहे. आपल्याला म्हणजे आपल्याकडे पैसा नाही, आम्ही एकदम गरीब माणसं आहे असं त्यांना हे दाखवून द्यायचं आहे. पण तुम्ही उलट केलं, तुम्ही सरकारला किती मोठे किती पैसेवाले हे तुम्ही त्यांना सरकारला दाखवून दिलं. आणि एवढं मागूनही, खाण्यापिणं एवढं मागूनही तुम्ही जेवढं मागवलं तुम्ही ते परत घेऊन जायला पाहिजे होतं, पण तुम्ही ते जागा सोडून गेले. तिथंच तुमचा मोठेपणा, तुमची श्रीमंती, तुम्ही तुम्ही किती पैसेवाले तिथंच समजतं.